करवंदी जाळीत डोंगर झाडीत कोण बाई बसली ग? हे करवंदी जाळीत डोंगर झाडीत कोण बाई बसली ग? त्या चाफ्याच्या झाडावर नागिन रूपात काळूबाई दिसली ग. त्या चाफ्याच्या झाडावर नागिन रूपात काळूबाई दिसली ग. हो मन दचकून माझं भ्यालं, काही कळना मला झालं. अंग घामान माझ्या झालं, स्वप्नी आईन दर्शन दिलं. भर रामाच्या पाटाला अंगावर काटा जणू पाहून हसली ग. भर रामाच्या पाटाला अंगावर काटा जणू पाहून हसली ग. त्या चाफ्याच्या झाडावर नागिन रूपात काळूबाई दिसली ग. त्या चाफ्याच्या झाडावर नागिन रूपात काळूबाई दिसली ग. त्या चाफ्याच्या झाडावर नागिन रूपात काळूबाई दिसली ग.